जिल्हा परिषद केंद्रीय उच्च प्राथमिक मराठी शाळा टेंभी इथं केंद्रस्तरीय खेळ आणि क्रीडा महोत्सव साजरा. कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून शाळा व्यवस्थापन समिती जिल्हा परिषद शाळा टेंभीचे उपाध्यक्ष रामराव चेपटे तर प्रमुख पाहुणे म्हणून ग्रामपंचायत टेंभीचे सरपंच अमोल चिकणे उपस्थित होते. त्याचबरोबर केंद्राचे केंद्रप्रमुख विनायक वानखेडे, केंद्र मुख्याध्यापक शंकर बलिकोंडवार सर, क्रीडा प्रमुख अडलुरे सर, केंद्रातील सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षकवृंद उपस्थित होते. सुरुवातीला महापुरुषांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यानंतर सरपंच यांच्या हस्ते कार्यक्रमाचे श्रीफळ वाढवून कबड्डीच्या सामन्यांचं उद्घाटन करण्यात आलं. या क्रीडा महोत्सवात विविध खेळ खेळवण्यात आले. त्यामध्ये मुलं मुली कबड्डी, मुलं मुली खो खो, लंगडी आणि वैयक्तिक क्रीडा स्पर्धांमध्ये शंभर मीटर धावणे, दोनशे मीटर धावणे, लांब उडी, उंच उडी, थाळीफेक, गोळाफेक असे खेळ घेण्यात आले. दिवसभर आनंददायी वातावरणामध्ये स्पर्धा पार पडल्या. या क्रीडा महोत्सवात सांघिक क्रीडा प्रकारात मुलं मुली खो खो विजयी संघ टेंभी, मुले मुली लंगडी विजयी संघ भाम, मुली कबड्डी विजयी संघ पिंपळगाव तसंच वैयक्तिक क्रीडा प्रकारातील विजयी संघांना प्रमाणपत्र आणि रोख रक्कम देऊन गौरवण्यात आले. सर्व वैयक्तिक विजयी खेळाडूंना पिंपळगाव शाळेचे मुख्याध्यापक गंडाईत सर यांनी रोख रक्कम दिली. सर्व विजयी संघांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. बक्षीस समारंभात समितीचे अध्यक्ष दत्ता हातमोडे हे उपस्थित होते. त्यांच्या हस्ते विजयी संघांना प्रमाणपत्र देण्यात आलं. तसंच शाळेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनही मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मराठी नाईन न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी प्रसाद शिंदे, महागाव.
अब तक के लिए बस इतना ही। फिर मिलते हैं एक ऐसी ही बड़ी खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए मराठी नाइन न्यूज। अगर आपको वीडियो पसंद आई हो तो लाइक करें व शेयर करें। ऐसी लेटेस्ट अपडेट पाने के लिए बेल आइकन प्रेस करना ना भूलें। अगर आप हमें फेसबुक या फिर इंस्टा के माध्यम से देख रहे हैं तो हमारे पेज को फॉलो जरूर करें। धन्यवाद।